श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. 10 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती आहे. पण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त दत्त जयंतीची आतुरतेने वाट पाहत असतो. दत्त महाराज तिन्ही रूपांनी परिपूर्ण असे देवता आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील मृग नक्षत्रावर पौर्णिमा तिथीला प्रदोष काळामध्ये दत्तात्रयांचा जन्म झाला आहे. या दत्त जयंतीनिमित्त अनेक स्वामी मंदिरांमध्ये, दत्तात्रय मंदिरांमध्ये अनेक सेवा चालू झालेल्या आहेत. कुणी स्वामी चरित्र सेवा, तारक मंत्र सेवा तर गुरुचरित्र सेवा चालू केलेली आहे. हे पारायण करून दत्त जयंती आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. दत्त महाराजांची दत्त जयंतीच्या दिवशी मनोभावे सेवा केल्याने महाराज प्रसन्न होतात आणि आपली इच्छा पूर्ती करत असतात. आपल्या ज्ञानामध्ये भर होत असते. दत्त जयंतीला दत्त महाराजांना पिवळी फुले, पिवळी मिठाई अर्पण करावी. दत्त महाराजांना पिवळे वस्तू फार आवडतात. तुम्ही अनेक सेवा चालू केलेल्या आहेत, तर तुम्हाला मी एक आज सेवा सांगणार आहे, एक उपाय सांगणार आहे. तो दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. तुम्हाला जर पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा आजपासून दत्त जयंतीपर्यंत करायची आहे. तर ती सेवा कोणती, व्हिडिओ स्किप न करता पाहावी. या उपायाने कितीही कठीण संकट असली ती दूर होता व महाराजांची कृपा सदैव आपल्यावर राहते. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. ज्यांना पारायण शक्य नाही त्यांनी गुरुचरित्रातील 18वा अध्याय पठण करू शकता. याने आपली आर्थिक समस्या दूर होते. दत्त जयंतीपर्यंत हा अध्याय नित्यनेमाने पठण करावा. तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, कौटुंबिक कलह असतील तर याचे निवारण करण्यासाठी हा 18वा अध्याय पठण करावा. निश्चितच दत्त महाराज यातून मार्ग काढतात. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो अतिशय साधा व सोपा उपाय आहे. ज्यांना पारायण जमत नाही त्यांनी हा उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी रोज करता येणार आहे. या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. यासाठी थोडं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचे, चिमूटभर हळद टाकायची आहे, कणिक मळून घ्यायचे आणि त्याचा एक पिठाचा दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो. रोज संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालावं. 2 वातींची एक वात करावी, ती ठेवावी अथवा फुलवात ठेवावी.
त्याचबरोबर तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, अर्धा चमचा दूध घ्यायचं आहे, चिमूटभर हळद टाकायचे आहे, फूल हळदी कुंकू घ्यायचं आहे व तुमच्या घराच्या आजूबाजूला जर औदुंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यावर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. ते पाणी मुळाशी टाकायचं आहे, हळदी कुंकू वाहायचं आहे. पाणी अर्पण करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. दत्त जयंतीला अजून बरेच दिवस बाकी आहे. तुम्ही जेव्हा केव्हा हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून ही सेवा सुरू करावी. हा कणकेचा दिवा तुम्ही सायंकाळी लावायचा आहे आणि तसेच तुम्हाला जो काही उपाय सांगितला आहे तो करायचा आहे. या उपायाने तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होतील, सर्व अडचणी दूर होतील आणि दत्त महाराजांची कृपा नेहमी सदैव तुमच्यावर राहील.